युद्ध आणि व्यापार या दोन गोष्टी एकमेकांशी किती संबंधित असतात किंवा नसतात हा सध्या एका वेगवेगळ्या पैलूनं चर्चेचा विषय झालेला आहे. खरं सांगायचं म्हणजे युद्ध आणि व्यापार यांचं नातं आजचं काही जवळचं आहे अशातला भाग नाही. या दोनही गोष्टी अशा आहेत की त्या राजाश्रयाशिवाय सुरू होत नाहीत, पण एकदा सुरू झाल्या की त्यांना राजाश्रय लागतोच अशातला भाग नाही. अर्थात असा इतिहास काही केवळ आजकालचा आहे अशातला भाग नाही. अनेक शतकांपासनं अशी परिस्थिती सुरू झालेली आहे. अगदी आपल्या देशापुरेसा विचार करायचा झाला तरी ईस्ट इंडिया कंपनी जेव्हाच केव्हा सुरू झाली त्यावेळेला ती आपल्या देशात येताना व्यापारी कंपनी जरूर होती, परंतु त्यावेळच्या कायद्यानुसार, त्यावेळच्या परिस्थितीनुसार आणि त्यावेळच्या आवश्यकतेनुसार ज्या क्षणाला ईस्ट इंडिया कंपनी ही ब्रिटनमध्ये तयार झाली, सुरू झाली, तेव्हापासनं नाममात्र का होईना पण ब्रिटिश सरकारचा भांडवली सहभाग त्या कंपनीत होता. जसजसं ईस्ट इंडिया कंपनीचं बस्तान आपल्या देशामध्ये बसत गेलं तसतसं त्यावरील नियंत्रण ब्रिटिश सरकारचं वाढत गेलं. हा इतिहास आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे. एका विशिष्ट टप्प्यावरती तर ईस्ट इंडिया कंपनी पूर्णपणानं ब्रिटिश सरकारनं ताब्यात घेतलं आणि एका विशिष्ट टप्प्यावर आपल्या देशामध्ये ब्रिटिश सरकारची किंवा इंग्लंडच्या सरकारची किंवा राणीची सत्ता सुरू झाली. हा इतिहास आपल्याला माहिती आहे. म्हणजे आधी तलवार की आधी तख्त एवढाच प्रश्न असतो अशातला भाग आहे. अगदी नंतरच्या किंवा आधीच्या काळाच्या इतिहासामध्ये सुद्धा ज्या वेळेला दुसऱ्या एखाद्या प्रदेशातल्या राज्यानं अगदी देशांतर्गत पद्धतीने सुद्धा ज्या वेळेला इतर राज्यांवरती, प्रदेशांवरती, नवीन भूगोलांवरती स्वाऱ्या केल्या त्यावेळेला दरवेळेला त्या राजानं त्या नवीन प्रदेशावरती स्वतःची राजवट अंमलात आणली असे प्रसंग बेताचे आहेत. तुलनेनं काही विशिष्ट खंडणी किंवा करातला वाटा किंवा व्यापारी वस्तूंची देवाणघेवाण ही गोष्ट केली असा इतिहास जवळ आहे. म्हणजे नवीन महसुलासाठी युद्ध केलं की युद्धातून नवीन महसूल मिळवला, हे नातेबंध आधी अंड की आधी कोंबडी स्वरूपाचे आहेत की कारण आणि परिणाम स्वरूपाचे आहेत एवढाच मुद्दा आहे. पण यांचं म्हटलं तर थेट आणि म्हटलं तर अप्रत्यक्ष असे संबंध आहेत ही गोष्ट खरी.
आणि हा इतिहास गेले कित्येक शतकं मागं नेता येईल ही वस्तुस्थिती आहे. आणि म्हणूनच अनेकदा व्यापाराविषयी असं म्हटलं जातं की कोणताही व्यापार हा नैसर्गिक संसाधनांबद्दल, नैसर्गिक कलाकौशल्याबद्दल, मानवी कलाकौशल्याबद्दल त्याचा करून घेतलेला उपयोग आहे की त्याच्या विरुद्ध पुकारलेलं युद्ध आहे, असे अनेक मुद्दे उभे राहतात. मास्टर्स ऑफ इल्युजन सारख्या पुस्तकांमध्ये एकंदरीतच नैसर्गिक संसाधनांचं केलेलं गणित आणि त्यातून पर्यावरण या नावाखाली सुरू झालेलं नवीन आवरण आणि लढाई हीही गणितं आपण लक्षात घेतो. एकंदरीतच राजकारणामध्ये जसं अनेकदा म्हटलं जातं की खायचे दात वेगळे असतात आणि दाखवायचे दात वेगळे असतात, तशी परिस्थिती व्यापार आणि युद्ध यांच्याही संदर्भामध्ये म्हणता येईल का, हा नक्कीच विचारात घेण्याजोगा मुद्दा आहे. आज हा विषय सुचण्याचं कारण असं की आपल्या असं लक्षात आलं असेल की गेल्या 4-5 महिन्यामध्ये एकंदरीतच साऱ्या जगभरामध्ये अमेरिका, रशिया आणि चीन यांचे नेमके एकमेकांविषयी असलेले संबंध कसे, ते गुण्यागोविंदाचे नाहीत हे जरी उघड असलं तरी त्याच्यामधील आकसाची, पूर्वग्रहाची, स्पर्धेची तीव्रता जसजशी कमी जास्त होत जाते तसतसे या संबंधाला नवनवीन पीळ पडतात का? आणि हल्लीच्या न्यूक्लिअर शस्त्रांच्या काळामध्ये कोणत्याही राष्ट्रावरती राजकीय मांडलिकत्व लादण्यापेक्षा सुद्धा आर्थिक मांडलिकत्व लादणं सोयीचं जातं का, हा विषय जरूर आता धसाला लागला आहे. आपल्या असं लक्षात येईल की अमेरिकेच्या नवीन प्रशासनानं जेव्हा त्याच्या सुरुवातीच्या काळामध्ये कॅनडा, चीन आणि मेक्सिको या 3 देशांवरती काही नव्यानं कररचना अंमलात आणली, त्यावेळेला चीनी राष्ट्रप्रमुखांनी केलेलं विधान हे अशा पद्धतीनं अमेरिका जर युद्धाला, व्यापारी युद्धाला तोंड फोडणार असेल तर आम्ही सुद्धा सर्वंकष युद्धाला तयार आहोत असं म्हटलं. अमेरिकेनं लादले होते ते व्यापारी कर होते. लष्करी युद्धाची तुलना किंवा चर्चा ही चीननं सुरू केली. आता भौगोलिक नकाशामध्ये अमेरिका कुठे आणि चीन कुठे याचा विचार केला तर अशी सुरुवात ही युद्धानं म्हणजे लष्करी युद्धानं होणार नाही हे उघड होतं. अपेक्षेनुसार नंतरच्या काही आठवड्यांमध्ये अलीकडच्या काळामध्ये चीननं असं घोषित केलं की स्विफ्टसारखी जी जागतिक चलन बाजारामध्ये, जागतिक वस्तू बाजारामध्ये आणि एकंदरीतच जागतिक व्यापारामध्ये पैशांची देवाणघेवाण करण्यासाठी वापरण्यात येणाऱ्या पद्धतीवरती चीन पर्यायी व्यवस्था शोधेल. ही पर्यायी व्यवस्था शोधणं हे एकंदरीतच अमेरिकी डॉलरचं जागतिक व्यापारातलं मूल्य जरी नाही तरी महत्त्व कमी करण्याचा प्रयत्न आहे, हे अत्यंत उघड आहे. आणि चीन एकंदरीतच ज्या पद्धतीनं गणितं करतं हे पाहणं अत्यावश्यक असतं. अगदी करोनानंतरच्या काळामध्ये सुद्धा याचं उदाहरण जरूर लक्षात घेण्याजोगं आहे. करोनाचा प्रादुर्भाव चीन असं म्हणतं की अनवधानानं घडला, हा साहजिकच चर्चेचा आणि वादाचा मुद्दा आहे. पण नंतरच्या काळामध्ये जागतिक पटलावर ज्या वेगानं आणि ज्या पद्धतीनं घटना घडल्या त्या पाहू जाता तो वैद्यकीय आजार किती आणि आर्थिक आजार किती असे प्रश्न हे जरूर निर्माण झाले. म्हणजे म्हटलं तर आर्थिक प्रगतीसाठी सुरू केलेलं हे वैद्यकीय युद्ध होतं का असं म्हणण्याची नितांत आवश्यकता आहे. त्याही वेळेला चीननं एका वेगळ्या पद्धतीनं जागतिक व्यापारातल्या पेमेंट्सची किंवा पैशाच्या देवाणघेवाणीची पद्धत बदलण्याचा प्रयत्न केला होता, हे इथे आवर्जून लक्षात घेण्याजोगं आहे. आपल्यापैकी सगळ्यांनाच पूर्ण कल्पना आहे की जागतिक वस्तू बाजारामध्ये चीन हा एक अत्यंत महत्त्वाचा प्रबळ देश आहे. चीनची लोकसंख्या, चीनचा भौगोलिक आकार, चीनच्या अर्थव्यवस्थेला केंद्रभूत असणारे लघु आणि मध्यम उद्योग आणि त्या निमित्तानं किंवा त्या प्रसंगानं त्याला अनुसरून अशी एकंदरीतच कामगार केंद्रित, ज्याला आपण हल्लीच्या परिभाषेत लेबर इंटेन्सिव्ह असं म्हणतो, अशा उद्योगधंद्यांवरती, कुटीरोद्योग आणि लघु उद्योगांवरती असलेला भर लक्षात घेता वस्तू बाजारामधलं चीनचं स्थान अत्यंत महत्त्वाचं आहे. त्यावेळच्या एका आकडेवारीनुसार जवळजवळ वस्तू बाजारातल्या 90% व्यवहारांशी या ना त्या स्वरूपामध्ये चीनचा संबंध असे. पाश्चिमात्य देशांनी करोनाच्या प्रादुर्भावानंतर ज्या पद्धतीनं चीनला पथ्यावर पडणार नाहीत अशा आर्थिक घोषणा केल्या, त्यावेळेला वातावरण निवळण्यासाठी चीननं एक अनोखा प्रकार अवलंबला होता. कमोडिटी मार्केटमध्ये विशेषतः चीन ज्या व्यापारात सहभागी आहे अशा पैशांची देवाणघेवाण चीन क्रिप्टोकरन्सीमध्ये वापरत असे. त्यावेळी असं म्हटलं जायचं की 125पेक्षा जास्त जी क्रिप्टोकरन्सीज त्यावेळेला चलनामध्ये होत्या त्यातल्या अनेक गोष्टींमध्ये किंवा क्रिप्टोकरन्सीमध्ये चीनचा सहभाग होता.
चीनमध्ये ज्या पद्धतीची राजवट असते त्या राजवटीच्या पद्धतीला अनुसरून त्यांनी एका रात्रीत यापुढं चीन कोणत्याही प्रकारच्या कमोडिटी मार्केटमधल्या व्यवहारांमध्ये क्रिप्टोकरन्सी स्वीकारणार नाही असं घोषित केलं. त्यातून दिसायलाही व्यापारी असलेली गणितं किती राष्ट्रांच्या अर्थव्यवस्थेला वेगळ्या पद्धतीनं झटका देऊन गेली हे पाहिलं तर चीनचा त्यावेळचा पवित्रा हा एका युद्धासारखाच होता. अशाही अर्थी व्यापार आणि युद्ध हा संबंध असतो हे लक्षात घेतलं पाहिजे. असाच काहीसा प्रकार आत्ता काही दिवसांपूर्वी चीननं केलेल्या स्विफ्टला पर्याय देण्याच्या अर्थव्यवस्थेमागे आहे का याचा विचार करण्याची नितांत आवश्यकता आहे. पण व्यापार आणि युद्ध असं म्हणत असताना केवळ इतकेच घटक त्यामध्ये अनुस्यूत असतात अशातला भाग नाही. अगदी अलीकडच्या 2 दिवसांमध्ये झालेली घोषणा इथे जरूर बघण्याजोगी आहे. 22 एप्रिल 2025 रोजी पहलगामला झालेल्या हल्ल्यानंतर साहजिकच भारत आणि पाकिस्तान युद्धाची किंवा या ना त्या स्वरूपाच्या लष्करी कारवाईची शक्यता ही प्रबळ झालेली आहे. असं वातावरण तापत असताना आणि चीन आणि तुर्कस्तान या दोन देशांनी पाकिस्तानला दिलेला पाठिंबा ही गोष्टी या दोन देशांचा अपवाद वगळला तर बाकी सारी राष्ट्र भारताच्या बाजूनं उभी राहत असताना उचललेली पावलं ही जरूर लक्षात घेण्याजोगी आहेत. इंडस ट्रीटी हा त्यातलाच एक भाग आहे. इंडस ट्रीटी सध्याच्या काळात स्थगित ठेवण्याची भारताची भूमिका ही दिसायला व्यापारी दिसली तरी त्याचे परिणाम युद्धापेक्षा वेगळे असतील अशातला भाग नाही. अटारी बॉर्डर बंद करणं हाचाही प्रकार तसाच असू शकतो का याचा विचार करू. अशा पद्धतीनं व्यापार आणि युद्ध या दोन्हीचे अप्रत्यक्ष संबंध हे स्पष्ट होतात. कारण भारतातनं पाकिस्तानमध्ये जाणाऱ्या पाण्यावरती पाकिस्तानमधली शेती आणि तिथल्या नागरिकांचं पिण्याचं पाणी अवलंबून आहे. तर अटारी बॉर्डर ही दोन देशांमधल्या वस्तूंच्या वाहतुकीसाठी हे महत्त्वाचं केंद्र आहे. म्हणजे युद्धाच्या शक्यतेत व्यापारी मार्गांवरती बंधनं आणणं अशाही अर्थानं व्यापार आणि युद्ध यांचा संबंध असू शकतो. अशा वातावरणामध्ये एकंदरीतच आपल्या देशाच्या अर्थकारणामध्ये गेल्या काही वर्षात संरक्षण क्षेत्राचं एक योगदान मोठ्या प्रमाणावर वाढतंय हे लक्षात घेतलं पाहिजे. आणि अशा वातावरणामध्ये आत्ता 2 दिवसापूर्वी झालेली घोषणा की भारत फ्रान्स देशाकडनं राफेल विमानांची खरेदी करेल आणि त्या दृष्टिकोनातनं व्यापारी समझोत्याची रक्कम साधारणपणे 63,000 कोटी रुपयांची असेल, या वेळेचं औचित्य जरूर लक्षात घेण्याजोगं आहे.
हा योगायोग नसतो की सध्या सुरू असलेल्या आर्थिक वर्षात आपल्या देशानं संरक्षणविषयक वस्तूंची निर्यात करण्याचं ठेवलेलं उद्दिष्ट 65,000 कोटी रुपयांचं आहे. त्या दृष्टीनं वाटचाल नक्कीच सुरू होती आणि आहे. आणि आता राफेलच्या संबंधात फ्रान्समध्ये बरोबर केलेल्या कराराची रक्कम जवळजवळ तेवढीच असणं याला योगायोग मानायचं असेल तर आपल्यापैकी कुणीही नवीन मराठी मालिकांचं किंवा नाटकाचं लेखन करायला हरकत नसावी. आणि एकंदरीतच संरक्षणामध्ये असलेली तंत्रप्रधानता, संरक्षणामध्ये असलेली उद्योगप्रधानता, संरक्षणामध्ये असलेली कौशल्यप्रधानता आणि संरक्षण क्षेत्रात अनुस्यूत असलेली भांडवल प्रधानता लक्षात घेता एका वेगळ्या अर्थानं पुन्हा व्यापार आणि युद्ध यांचे संबंध लक्षात येतात. एक वेगळंच उदाहरण व्यापार आणि युद्ध म्हणत असताना आपण कोणीही नजरेआड करू शकत नाही, कारण अलीकडच्या काळात ह्या दोन्ही घटना महत्त्वाच्या वाटतात असं मला नक्की वाटतं. या घटना घडून काही काळ जरूर गेलाय, पण सध्या एकंदरीतच जागतिक व्यवहारांमध्ये मग तो व्यापार असेल किंवा आंतरराष्ट्रीय राजकीय संबंध असतील, जे वातावरण आहे ते पाहू जाता या दोन घटकांचा उल्लेख करणं किंवा घटनांचा उल्लेख करणं मला महत्त्वाचं वाटतं. एक गोष्ट लक्षात येईल की अगदी आत्ताच्या मुद्द्यामध्ये आपण काही लष्करविषयक किंवा संरक्षणविषयक वस्तूंच्या आयात निर्यातीचा उल्लेख केला. अशा पद्धतीनं निर्यातक्षम युद्धास्त्र बनवण्यामध्ये त्यांची पूर्वचाचणी करणं अपेक्षित असतं. अनेकदा असं म्हटलं जातं की अमेरिकेनं व्हिएतनामबरोबर केलेल्या 17 वर्षाच्या युद्धाचा एक फायदा असा झाला होता की अमेरिकेनं आपली सर्व रासायनिक सामुग्रीचं परीक्षण करून घेतलं. DR Sardesai यांचं Trials and Tribulations of Vietnam हे जे जुनं पुस्तक आहे त्याच्यामध्ये अशा गोष्टींचे संदर्भ सापडतात. विशेषतः अलीकडच्या काळामध्ये अमेरिकेनं एका आखाती देशावरती काही काळासाठी स्थापन केलेली किंवा पॉपअप केलेली राजवट हा अपवाद वगळला तर दुसऱ्या देशावर राजकीय मांडलिकत्व लादण्यापेक्षा आर्थिक नाकेबंदी करणं, मग ते कधी सरप्लस ऑर डम्पिंग ऑफ गुड्सच्या माध्यमातून असेल किंवा कधी त्यांची रसद कमी करण्यातनं असेल, असंही व्यापार आणि युद्ध याला एकत्र येत व्यापारी युद्ध असा शब्दप्रयोग सुरू होतो का याचा विचार करू. अर्थात अशा ट्रेड वॉर्सचा इतिहास खूप जुना आहे.
पहिल्या आणि दुसऱ्या महायुद्धानंतरच्या काळामध्ये ज्या वेळेला अमेरिका आणि रशिया या दोन महासत्ता जागतिक राजकारणात होत्या, त्यावेळेला या दोन महायुद्धांनंतर काही प्रमाणामध्ये आंतरराष्ट्रीय संघटना निर्माण केल्या गेल्या, ज्यांच्या माध्यमातून अशा मुद्द्यांची उकल व्हावी अशी अपेक्षा होती. परंतु अशी यंत्रणा आजमितीला कार्यरत नाही आणि त्यातही रशियाचं एकापेक्षा जास्त देशात विभाजन झाल्यानंतर एकंदरीतच एकसत्तीय किंवा एककेंद्रीय महासत्ता निर्माण होत असताना अशा संस्था नव्यानं निर्माण केल्या तरीसुद्धा त्या किती प्रमाणामध्ये उपयोगी ठरू शकतील हा चर्चेचा विषय होईल. वादाचा नसला तरी अशाही अर्थी व्यापार आणि युद्ध याचा विचार करावा लागतो. अशा ज्या वेळेला संदिग्ध गोष्टी असतात त्याचा अल्प ते मध्यम काळामध्ये एकंदरीतच गुंतवणूक क्षेत्रावरती परिणाम होत असतो. आत्तेकडच्या काळामध्ये अनेक देशांच्या शेअर बाजारामध्ये सुरू असलेल्या अस्थिरतेमागे या संभाव्यतेची अनिश्चितता हा घटक आहे का, हा विचार करायचा. म्हणून या ऑडिओचा विषय व्यापार आणि युद्ध. मनपूर्वक धन्यवाद.